डॅमवर आणि खूप चिखल आहे इथे. दादांची चप्पल पूर्ण. रोड पण भरपूर स्टीप आहे, मला असं दिसत नसेल पण आता बघा. हा डॅम खूपच मोठा आहे आणि हे पाणी पण नेहमीच असतं, त्यामुळे इथे पाण्याची कमतरता कधीच नसते. तुम्हाला दाखवतो आता राईट. आणि वाघ वगैरे तर या घरांच्या बाजूला वगैरे येतात रात्रीचे. So welcome back. आणि आत्ता आम्ही चाललो आहे डॅमवर, जसं मी तुम्हाला बोललो होतो. आणि आज आमचे गाईड आहेत दादा. दादा फ्रंटवरती आहेत. आज काय सकाळपासून व्लॉग नाही करता आला. सो आत्ता जस्ट पाऊस खूप होता सकाळपासून, सो जास्त वेळ नाही भेटला आणि व्लॉग पण अपलोड करायचे होते म्हणून आम्ही वैभववाडीत गेलो होतो. मग आता काय करायचं म्हणून चाललो आम्ही. पाऊस कमी झाला, सो तलावावरती चाललो, डॅमवरती. आणि खूप चिखल आहे इथे. दादांची चप्पल पूर्ण रुतली आहे त्याच्यामध्ये. आता बघूया कसं जायचं, टास्क आहे आमच्यासाठी. हे बघा. आणि सचिन ऑलरेडी काकांबरोबर जाऊन आला तलावावरती, सगळ्या गुरांना घेऊन येऊन.
हा.
सो इथे पुढे आलो थोडा की इथे असा छोटासा ब्रिज आहे आणि इथे वहाळ आहे आणि नाला जातो छोटासा.
नाला. आली परत.
दोन्ही साईडला पूर्ण झाडीच आहे, जंगल पूर्ण. ऑलमोस्ट एक अर्धा किलोमीटर असेल वॉक. दोन्ही साईडला पाणीच पाणी आहे. थोडासा आवाज येत असेल तुम्हाला. आणि वॉकसाठी दोनच जण अवेलेबल आहेत आता, <laughs> कारण अर्धे राईस खाऊन डाळ खाऊन झोपून गेलेत, त्यांना पूर्ण सुस्ती चढली सगळ्यांना. इथे पण छोटासा व्हाळ आहे, पाणी साठलंय बघा इथे. वरून पाणी येतं इथून, इथे साठलंय पूर्ण पाणी. आणि हे ऍक्च्युली स्वच्छ पाणी असतं, असं घाण वगैरे काय नसते जास्त त्याच्यामध्ये. रिफ्लेक्शन उलट आहे, असं ऊन आहे.
रोड पण भरपूर स्टीप आहे, मला असं दिसत नसेल पण आता बघा
हॅलो हॅलो, बोल. हा बोल बोल, काय म्हणतो?
चढण आहे, म्हणजे ऑलमोस्ट छोटासा डोंगरच आहे.
इथे मॅडम तुम्ही आलेला?
आणि इथूनच टेम्पो वगैरे जातात गणपती विसर्जनासाठी,
ते ना काय ग,
त्यामुळे बऱ्यापैकी मोठा आहे रोड.
प्रियल आली नाही तिकडे? नाही नाही, ठीक आहे, नाही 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 नाही, चालेल. हो, फोकस नाही होत. बोर्ड चांगले लावले.
सो इथे खाली आला जस्ट तुम्ही थोडंसं चढून की इथे डॅम आहे पूर्ण. सो हा डॅम खूपच मोठा आहे
ठीक आहे.
आणि हे पाणी पण नेहमीच असतं, त्यामुळे इथे पाण्याची कमतरता कधीच नसते. मला दाखवतो आता राईट साईडला पण, लेफ्ट साईडला इकडे पण खूप आतमध्ये डॅम आहे, पाणी आहे म्हणजे. आणि या साईडला पण आहे आतमध्ये खूप. आणि मोस्टली इथे जंगली प्राणी पण असतात या जंगलामध्ये, कारण हे जंगल खूप मोठं आहे हे. आणि रात्री वगैरे इथे खूप रिस्की आहे येणं, कारण प्राणी वगैरे इथे असतात या काठांवरती. त्यामुळे आम्ही जनरली आलो तरी मॉर्निंग टाईममध्ये किंवा आफ्टरनून टाईममध्येच येतो. सो आम्ही निघालेलो आहे परत, कारण पाऊस जास्तच आहे आणि थांबायला काय उपयोग नाही आहे. <laughs> तिथे थांबण्यासाठी काय शेड पण नाही आहे की तिथे जाऊन थोडा वेळ बसता येईल. सो आता निघतो परत, कारण फॅमिली चालू असतो आम्ही सगळे, पण पाऊस जास्त आहे आणि हे रोड्स पण स्लिपरी आहेत, त्यामुळे जास्त रिस्की नको. पूर्ण चिखल आहे.
ते बघ, इथून पाणी खाली सोडतात. ते बोलायचं पाईप एवढा मोठा काढलाय ना.
हे शेती करण्यासाठी ते आग लावायची, साफसफाई करण्यासाठी, त्याच्यामुळे जंगल व्हायचं नाही ना. आता कोणी कुडतच नाही ना, करतच नाही काय त्याच्या शेती करत.
तर लाकडांचा युजच कमी झाला एकदम.
हो.
पहिले लोक लाकडं तोडून न्यायचे असं दादा म्हणतात इथे, कारण त्यामुळे जंगल पण कमीच होतं. आणि आता जंगल एवढं वाढलंय कारण लाकडच नाही, म्हणजे लाकडच लाकडं आहेत, झाडच झाडं वाढलेत सगळे पूर्ण.
सगळे
आणि वाघ वगैरे तर या घरांच्या बाजूला वगैरे येतात रात्रीचे. आता कमी असतात कारण गणपतीमध्ये लोक ये जा करत असतात त्याच्यामुळे. पण गावामध्ये एकही कुत्रा नाहीये, <laughs> सगळे कुत्रे गायब.
कुत्रे, त्याच्यानंतर बकऱ्या, त्याच्यानंतर छोटी छोटी गाय, गायची पोरं, म्हशीची पोरं मारतात ना ते, दिसतच नाही.
कारण दिसतच नाहीत आपल्याला इथे. पण आता गणपतीमध्ये कमी असतात येणं जाणं, कारण गणपतीमध्ये पब्लिक खूप असतं, जास्तच पब्लिक असतं, मग रिस्की आहे.
पब्लिक हा जास्त असतात ना.
दादाची पावलं अजून आहेत, दिसतात इथे अजून. आणि हे धरण डॅम जसं खाली आलो इथे फर्स्ट घरच आमचं आहे इकडे. आणि या साईडला एक घर आहे, दोन घर आहेत इथे बाजूलाच. केळीची बागच आहे ऑलमोस्ट. केळींची झाडं, जास्वंदाची झाडं, आळूची झाडं, खूप झाडं आहेत. दादांनी इथे स्टॉप घेतला कारण इथे रेंज प्रॉपर आहे. या कॉर्नरला खूप छान रेंज येते, त्यामुळे आम्हाला जेव्हा पण कॉल करायचे असतात किंवा काही इम्पॉर्टंट काम असेल इंटरनेटवरती तेव्हा इथेच येऊन करतो या.
ठीक.
मातीचा कोणाकडून घेतलं तुम्ही?
हा. आपला टक्के बापू.
टाकेकडून? हा.
हा. मी तिथून फोन केला, तुझा फोन नाही लागला.
हो.
मी गणपती आणायला गेलो ना, त्यावेळी फोन केला तिथून, लागत नव्हता फोन.
हा हा. अच्छा.
सो आता एका ठिकाणी पूजा आहे वाडीमध्ये, तिथेच त्या वाडीच्या पूजेमध्ये आलोय, सत्यनारायणच्या पूजेला. सुंदर मूर्ती आणि डेकोरेशन केलं एकदम.
सोनं स्वानंद.
हा.
नाही नाही, दुकान.
नाही ना,
या काकांकडे दरवर्षी मोठी मूर्ती असते.
10,000 रुपये.
हा?
8-10 हजार रुपये.
नाही ना, त्यांना स्थान सांगितलं होतं.
मस्तच
हा.
म्हणजे सात
मूर्तीचं रूप तर खरंच गणपती बाप्पा बसले.
हा.
ठीक आहे ना,
<laughs>
वाट लागते ना शरीराची.
तर काय म्हणजे झालं तुझं ऍडमिशन BDS ना?
समर्थ.
गणपती बाप्पा.
आम्ही पण आरतीला आलो बघा.
तुमच्याकडे भरपूर बदन असतं.
अर्ध्या अर्ध्या तासाची बस ना, बाकी काय काय रे? हे गेलं कुठे बाळा आणि प्रथम कुठे? काय रे बाबा?
मी काय युट्यूब बघतो मी.
बातम्या.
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 बाकी या बातम्या बघत नाही, हे फालतू असतं.
ते उडवला कसा त्याने आपला कव्हर करून द्यायचा, ह्याचा कव्हर.
सो आज भजन डे 2. आज आहेत 3 भजन. आता एका काकांकडे आलोय, त्याच्यानंतर आमच्याकडे आणि नंतर मग अजून एक बाजूला जे काका आहेत त्यांच्याकडे असणार भजन. So let's go.
सो जस्ट झालेलं आहे भजन आणि आता स्नॅक्स चालू आहे द्यायचे. आणि बाबूने पण फुल एन्जॉय केला आता भजनाचा आणि मी पण केला. मी तर नेहमीच करतो, पण बाबूने फर्स्ट टाइम डान्सचं भजन बघितलं. इकडे स्नॅक्सची तयारी आहे, पावभाजी. आज आहे स्नॅक्सचा मेन्यू पावभाजी आमच्याकडे. सो हे नाचायचं भजन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण दोन टाईपचे भजन असतात, एक बसायचं आणि एक नाचायचं. सो आज आमच्याकडे नाचायचं भजन केलं आणि खूप मजा आली. पण ॲक्च्युली या भजनासाठी स्टॅमिना आणि एनर्जी दोन्ही पाहिजे असतात आणि तेवढाच उत्साह पण पाहिजे, कारण सगळेच करतात असं नाही, कारण प्रत्येकाला नाचता येतं किंवा ते स्टेप्सवरती करता येतं असं पण नसतं. सो मजा आली. चला तर आता वाजलेले आहेत 12:10, 12:15 ऑलमोस्ट. तर आता अजून एक भजन बाकी आहे मनोहर काकांकडे, मग आज तिथे चाललो, तिथे जाऊन मग पुन्हा एकदा भेटतो. एन्जॉय. जस्ट भजन संपलेलं आहे आणि वाजलेले आहेत 1:30. सो आता हा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण खूपच लेट झाला आणि उद्या उठायचं आहे पण. सो आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि जे सकाळी तुम्हाला धरणावरती घेऊन गेलो होतो, परत जे भजन तुम्ही बघितलं, हे जे डान्सिंग भजन ते कसं वाटलं तेही सांगा आणि कमेंट्स करा, तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या असतात. आणि असेच नवनवीन मजेशीर व्लॉग गणपतीशी रिलेटेड बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर. सो भेटूया अशाच एक पुन्हा एक मजेशीर ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.